चला नमस्कार लाडक्या बहिणो, पुन्हा पैशाचं वाटप झालेलं आहे. 10 तारखेला पैसे वाटप झाले होते, पुन्हा आज लाडक्या बहिणीच्या खात्यात पैशाचं वितरण झालेलं आहे. तुमचा 15वा हप्ता 1500 रुपये तुमच्या खात्यात जमा झालेला आहे. एक दिवस उलटून गेलाय आणि आज सुद्धा लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा झाले. 10 तारखेला रात्रीच्या 8:30 वाजता 8:22, 9:23, 9:29, म्हणजे साधारणतः एक सकाळी 10:30 ते 11च्या दरम्यान पैसे जमा झाले होते. त्याच्यानंतर रात्री 9:30 पर्यंत पैसे लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा झालेले आहेत. आज सुट्टीचा दिवस असतानाही अनेक नाही तर लाखो लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये आज सुद्धा पैसे जमा झालेले आहेत. बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये पुन्हा पैसे वाटप झालेले आहेत. 15वा हप्ता 1500 रुपये खात्यात आलेले आहेत. 1500 रुपये जमा होत आहेत आज सुद्धा. आता उद्या ज्या ज्या महिलांना 10 तारखेला पैसे नाही मिळाले किंवा ज्या महिला असतील ज्यांना उद्याच्या म्हणजे आज पैसे 11 तारखेला नाही मिळाले त्या महिलांना उद्या पैसे मिळतील का? उद्या रविवार आहे, आज सुट्टी असताना तुम्हाला पैसे आलेत, याचा अर्थ उद्या येऊ शकतात, शक्यता मोठ्या प्रमाणात आहे. बरं, जर उद्या पैसे नाही आले सुट्टीमुळं तर परवा दिवशी तुमच्या खात्यात पैसे येतील, काळजी करू नका. लाडक्या बहिणीसाठी खुशखबर आहे, तुमची EKYC झालेली असो किंवा नसेल. आता याच्यामध्ये दोन महिला अशा आहेत, दोन प्रकारच्या. 15वा जो हप्ता आहे, ह्या 15व्या हप्त्यासंदर्भात जर पाहिलं असेल तुम्ही तर काही महिला अशा आहेत ज्यांना हा 15वा हप्ता जो तो मिळाला आहे. कशामुळं? तर EKYC केली म्हणून. पण काही महिला अशा आहेत ज्यांची EKYC झालेली नाही, ठीक आहे, EKYC जी आहे ती झालेली नाही आहे, मग त्यांना 15वा मिळाला तर त्यांना सुद्धा 15वा हप्ता मिळाला, 16वा सुद्धा मिळणार आहे, काळजी करायची आवश्यकता नाही. EKYC साठी तुम्हाला परत त्या ठिकाणी 2 महिन्याची मुदत दिलेली आहे. 20 नोव्हेंबर जी तारीख आहे त्याच्यामध्ये शक्यतो तुम्हाला परत बदल होऊ शकतो, ती तारीख परत EKYC साठी वाढू शकते. कारण कशामुळं की साईटचा प्रॉब्लेम आहे. EKYC संदर्भात अनेक प्रॉब्लेम आहे. आता EKYC कशा प्रकारे करायची, तुम्हाला OTP कसा येणार आहे हे तुम्हाला मी सांगणार आहे, कारण मी स्वतः केलेली आहे, त्यावर आपला व्हिडिओ घ्यायचा राहिलेला आहे, तो मी लेक्चरमध्ये घे. आता बघा, लाडकी बहीण योजना 15वा हप्ता तुम्हाला मिळाला आहे का? तर आज आलेला आहे. नसेल मिळाला तर कमेंट करा आणि तुमचा सगळ्यात महत्त्वाचा जिल्हा सांगा, कुठल्या जिल्ह्यातून तुम्हाला पाहिजे. लक्षात ठेवा, अशी कुठलीच महिला नाही की तिला हप्ता नको आहे, सगळ्यांनाच पाहिजे. तर जिल्हा सांगा की सर या जिल्ह्यामध्ये पैसे आमचे आलेले नाही आहे. खुशखबर हीच आहे की पैशाचं वाटप सकाळपासून सुरू झालेलं होतं आणि ते अद्यापही चालू आहे. अनेक महिलांना आज सुद्धा पैसे आलेले आहेत. हा 10 तारखेचा आहे. बघा, तुम्ही जर पाहिलं असेल तर 10 तारखेला, तारीख 10/10/2025 या दिवशी लाडक्या बहिणीच्या खात्यात आलेले जे काही पैसे आहेत त्या पैशाचं वितरण बघा किती आहेत रे भावांनो, 1500 रुपये is credited to your account number. आता हा कोटक बँकेचा नंबर आहे, अकाउंट नंबर. कुठली बँक आहे? कोटक बँक, ठीक आहे. Towards direct बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे DBT direct benefit ट्रान्सफरनुसार जो तुमचा आधार लिंक बँक अकाउंट आहे त्या आधार लिंक बँक अकाउंटमध्ये हे पैसे जमा झालेले आहेत. तुम्हाला पैसे आले असेल यात कुठलीच शंका नाही, परंतु जर नसतील आले तर लक्षात ठेवा, एक कमेंट करा आणि तुमचा जिल्हा सांगा की या जिल्ह्यामध्ये आम्हाला पैसे आले नाहीत. यात अशा काही महिला आहेत की ज्यांना मागचे काही हप्ते आले नव्हते परंतु आत्ताचा हप्ता आलेला आहे. मग त्यांचं म्हणणं आहे की मागचे हप्ते आम्हाला परत मिळतील का, तर शक्यता खूप खूप कमी आहे. आत्ता हप्ता आला याचा अर्थ तुमचा आता इथून पुढे कंटिन्यू जोपर्यंत ही योजना चालू आहे तोपर्यंत तुम्हाला पैसे येत राहतील. कारण काही कारणामुळे ज्या काही महिला होत्या 26 लाखपर्यंत महिला होत्या त्या काही कारणाने अपात्र झाल्या होत्या. आता EKYCच्या माध्यमातून जर तुम्ही पात्र झाला असाल आणि तुम्हाला आता या महिन्याचे पैसे आले असतील तर लक्षात ठेवा तुम्हाला कंटिन्यू पैसे येत राहतील. EKYC करणं बंधनकारक आहे, सगळ्यांनी सुद्धा EKYC करायची. आता हा 10 तारखेचा आहे, आज सकाळपासूनच 10 तारीख 11 तारीख पैसे आले. मी तुम्हाला अगोदर 10 तारीख ही GR याच्या अगोदर सांगितले की प्रत्येक महिन्याच्या 10 तारखेपर्यंत लाडक्या बहिणीच्या खात्यात पैशाचं वितरण होईल. पुन्हा पैशाचं वाटप झालंय. आज सुद्धा लाखो महिलांच्या खात्यात पैसे आले आणि उद्याच्याला संडेमुळे जर महिलांना आले नाही तर काळजी करू नका, परवा सोमवारी तुमच्या खात्यात राहिलेले जे काही 1500 रुपये आहेत ते 15व्या हप्त्याचे येतील. आणि दिवाळी बोनसच्या संदर्भात अनेक जणांचं म्हणणं होतं की सर दिवाळी बोनस आम्हाला कधी देणार आहात, तर त्या संदर्भात स्वतः राज्याच्या महिला बालकल्याण मंत्री असतील, राज्याचे मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, ती माहिती देतील. आणि त्याच्यानंतर मग ज्यांना वाटलं की दिवाळी बोनस लाडक्या महिला द्यायचं तर तुम्हाला नक्की त्या ठिकाणी दिवाळी बोनस मिळेल. परंतु EKYC मुळे पैसे आले नाही का असं अनेक महिलांना वाटत असेल, परंतु असं झालेलं नाही. लाखो महिला आहेत ज्यांची EKYC बाकी आहे. EKYC प्रक्रिया अजून 40% सुद्धा पूर्ण झालेली नाहीये. किती टक्के? 40% सुद्धा EKYC पूर्ण झालेली नाहीये. त्यामुळे तुमची EKYC नसेल झाली काळजी करू नका. एक सेकंद, हा चला. तरी तुमच्या खात्यात पैसे आले किती? 1500 रुपये आलेले आहे. आता तो तुम्हाला जो स्क्रीनशॉट दाखवलाय तो काल 10 तारखेला रात्री 8:22, किती? रात्री 8:22 आलेले पैसे होते 10 तारखेचे. आज सुद्धा पैसे आलेले आहेत, स्क्रीनशॉट लावायचे राहिले. त्यामुळे आज सुट्टी असतानाही बँकेला त्या ठिकाणी काय झालेले आहे, पैसे जमा झालेले आहेत. त्यामुळे उद्या रविवार आहे, पैसे येतील का सांगणं कठीण आहे, परंतु शक्यता आहे. काही काही वेळेस जर पाहिलं असेल तुम्ही रविवारी सुद्धा या लाडक्या बहिणीचे पैसे सरकारने जमा करायला लावलेले आहेत आणि हे लाडक्या बहिणीपर्यंत आलेले आहे. दिवाळीच्या अगोदर तुम्हाला दिवाळी बोनस जे आहे ते बोनस सुद्धा असेल, त्यात कुठली शंका नसणार आहे. त्यामुळे आत्ता पैसे आले नसतील तुम्हाला तर कमेंट करा. उद्याच्याला रविवार आहे, शक्यता खूप कमी आहे पैसे जमा होतील. जर नाही जमा झाले तर सोमवार तुमच्याकडे आहे. म्हणून म्हटलं होतं या अगोदरच एक 10 दिवसा अगोदर आपण व्हिडिओ घेतला होता. 10 तारखेला 10 ऑक्टोबर या दिवशी पैसे जमा झालेत. ठीक आहे, एक 40% 50% महिलांना आले असतील, राहिलेल्या महिलांना आज 11 ऑक्टोबर आहे, 11 ऑक्टोबरला पैसे जमा झाले. आता 11 ऑक्टोबरला सुद्धा पैसे नसतील आले तर उद्याच्याला 12 ऑक्टोबर आहे, शक्यता खूप कमी आहे रविवार असल्यामुळे, परंतु 13 ऑक्टोबर या दिवशी सोमवार आहे. काय सोमवार आहे, राहिलेल्या सगळ्या महिलांच्या खात्यात या दिवशी पैशाचं वितरण होईल. आणि पुढचे जे हप्ते आहेत ते EKYC मुळे रखडले जाणार नाही, ते सुद्धा तुम्हाला मिळतील. परंतु EKYC केलं याचा अर्थ तुम्हाला वर्षभर चिंता तुमची मिटलेली आहे. पुढच्या जूनमध्येच तुम्हाला EKYC परत करायची, जून जुलैमध्ये. त्याच्यामुळे ही तुमची जी काही EKYC प्रक्रिया आहे ती पूर्ण करून घ्या. सकाळी 4 वाजताच करा, कारण 4 वाजता केल्यानंतर तुम्ही एकदा टाकला तुमचं आधार क्रमांक, OTP नाही आला तर काळजी करू नका. साधारणतः एक 15 मिनटं 20 मिनटं अर्धा घंटा लागतोच. सकाळी 4 वाजता सुद्धा 2-3 वेळेस आधार कार्ड टाका, 2-3 वेळेस OTP टाका, होऊन जातं ते, कारण ते करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे तुमची जी काही प्रोसेस आहे ती पूर्ण कंप्लीट होणार आहे. आणि 10 आणि 11 ऑक्टोबरला पैसे जमा झालेले आहेत. बाकी कधी पैसे जमा होणार आहे तर सोमवारी बाकीच्या राहिलेल्या महिलांच्या खात्यामध्ये पैशाचं वितरण सगळ्यांचं होणार आहे, काळजी करू नका. जसे तुम्हाला आजपर्यंत पैसे आले तसे हे पुढचे सुद्धा पैसे येतील. हे 1500 आले. दिवाळी बोनसच्या संदर्भात सुद्धा नवीन अपडेट लवकरच महिला बालकल्याण मंत्री करतील, आल्यानंतर मी तुमच्यापर्यंत ती माहिती देईल. तसं शेतकऱ्यांना सुद्धा त्या संदर्भात नवीन GR आलेले आहेत. आता लाडक्या बहिणीचे जे काही पैसे आहेत, ज्या महिला अपात्र होत्या 26 लाखामध्ये, त्यातल्या अनेक महिलांच्या खात्यात पैसे आलेत. आता हा जो स्क्रीनशॉट आहे ज्या महिलांनी आपल्याला दिलेला आहे त्यांची EKYC प्रक्रिया पूर्ण झालेली नाही आहे, तरी त्यांच्या खात्यामध्ये पैशाचं वितरण झालेलं आहे. त्याच्यामुळे EKYC प्रक्रिया झालेली असेल किंवा नसेल तरीही तुमच्या खात्यामध्ये पैशाचं वितरण होतंय, एकदा चेक करा. कारण काही महिलांना काय झालं, SMS आलाच नाहीये, डायरेक्ट बँकेत चेक केल्यानंतर कळालं की त्यांना पैसे त्यांच्या खात्यावर जमा झालेत. तसे तुमच्यासुद्धा खात्यावर ते पैसे जमा झालेत का एकदा चेक करून घ्या. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. अनेक महिला आहेत ज्या महिलांना हे माहितीच नाही आहे, पोस्टाचं अकाउंट आहे, मॅसेजच नाही, मग त्यांना बँकेत जा, तर बँकेत जाऊन एकदा चेक करा पैसे आलेत का, पैसे नक्की तुमच्या खात्यावर आलेले असतील. ठीक आहे, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमचे जे काही व्हॉट्सअपचे ग्रुप असतील त्या सर्व महिलांपर्यंत शेअर करा आणि नवीन एक चॅनलला अजून आपलं चॅनल तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर याच प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका.